कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत एका ठिकाणी स्मार्ट सिटी होते, परंतु अद्यापही अनधिकृत बांधकामांना मात्र आळा घालण्यास पालिका अधिकारी असमर्थ ठरत आहेत. कल्याण पूर्व पपई पुलाजवळून रोडवरील मेट्रो मॉल शेजारी वस्तीमध्ये पुन्हा एका नवीन बांधकामास पालिका कारवाई करण्यास असमर्थ ठरत आहे. आळंदी गुप्ता इमारतींचा प्रश्न ऐरणीवर असताना मात्र अशा प्रकारे या अनधिकृत बांधकामांना महानगरपालिका अभय देत असल्याचे सांगण्यात येत आहे. यावर कारवाई होईल की नाही हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.